नमस्कार मित्रांनो, मी विनोद पवार सेवा अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज गट ब मुख्य याची जी मुख्य परीक्षा झाली त्याचा पेपर 2 चा चालू घडामोडी सेक्शन आपण बघतोय. बघा, चालू घडामोडी या सेक्शनवरती टोटली 10 प्रश्न होते, त्यापैकी 2 हे थोडे मध्यम स्वरूपाचे होते आणि 8 हे एकदम सोपे प्रश्न होते. आता 2 पैकी एक हा संदिग्ध प्रश्न होता, ते त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं ऍक्च्युली काय आहे ते. तो कॅन्सल बी होण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा बघूयात आयोग काय करतं ते. ठीक आहे, तर वेळ न घालवता सुरुवात करतो. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायचं. बघा, पहिला प्रश्न चालू घडामोडीचा, सर्वोच्च पार्श्वगायिका 70वा राष्ट्रीय पुरस्कार अरिजित सिंहाला रिकामी जागा गीतासाठी मिळालेला आहे, तर तो गीत कुठला आहे? केसरिया. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, थायलंडच्या माजी पंतप्रधान शिनावात्रा या कोणत्या राजकीय पक्षाच्या नेत्या आहेत? त्या फेऊ थाई पार्टीच्या नेत्या आहेत. आता पुढचा प्रश्न, जानेवारी 2025 मध्ये तुम्हाला फक्त उत्तर चेक करावं म्हणून फास्ट सांगतो आणि हे डिटेलमध्ये आपल्या सेवा अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती PDF आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता सविस्तरसाठी. ठीक आहे, जानेवारी 2025 मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? तर अर्थातच जय शहा याची करण्यात आलेली होती. जोड्या लावा, अर्जुन पुरस्काराच्या जोड्या लावायला सांगितलेल्या आहेत, तर खेळाडू आहेत आणि क्रीडा प्रकार बरोबर आहे. तर वांतिका अग्रवाल तर या आहेत बुद्धिबळ संबंधित, जर्मनप्रीत सिंह या आहेत हॉकी, अभय सिंह हे आहेत स्क्वॅश आणि स्वप्नील कुसळे हे नेमबाजीमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणजे पर्याय क्रमांक कुठला येईल इथे? पर्याय क्रमांक 4, खाली येतं पर्याय क्रमांक. ठीक आहे, आता पुढे, दरवर्षी कोणता दिवस जागतिक आनंद दिवस म्हणून साजरा केला जातो? तर 20 मार्च हा जागतिक आनंद दिवस म्हणून साजरा केला जातो. लेक व्हिक्टोरिया खालीलपैकी कोणत्या देशाच्या सीमांनी वेधलेले आहे? तर ते टांझानिया, युगांडा आणि केनिया, म्हणजे पर्याय क्रमांक 1. भारतातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर बिहार या राज्यामध्ये ग्लास ब्रिजचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीला लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 प्राप्त झालेला आहे? याचं ऍक्च्युअली उत्तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायचं आहे आणि तुमचा हे झाल्याच्या नंतर 10 पैकी तुम्हाला किती तुमचे बरोबर आले हे बी तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे जेणेकरून मी अंदाज काढलेला आहे 8 प्रश्न सोपे येतं, 8 किती किती लोकांचं आलेलं आहे त्यांनी प्रामाणिकपणे कमेंट करा. ठीक आहे, आता हे जे काही राष्ट्रीय लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 संदर्भात इथं ऑप्शन नाहीच आहे म्हणून सुधा मूर्ती मी सिलेक्ट करेल, परंतु ऍक्च्युली मला वाटतं की हवामान विभागाचे महासंचालक TS Gagan यांना हा मिळालेला आहे. तुम्ही कमेंट योग्य उत्तर तुम्ही सांगायचंय मला, ठीक आहे. आता पुढे खालीलपैकी योग्य विधान किंवा विधाने निवडा. प्रेरणाचा 15 जानेवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत गुजरातमधील वाडनगर येथील एका स्थानिक शाळेत प्रायोगिक टप्पा पार पडला. हे एकच उत्तर म्हणजे पहिलं एकच विधान हे योग्य आहे. त्यानंतर भारतीय संसदेच्या नूतन इमारतीमध्ये स्थापित करण्यात आलेला सिंगोल राजदंड हा कोणत्या साम्राज्याचे किंवा राजवटीचे प्रतीक मानले जातं? तर हे चोल राजवटीचं प्रतीक मानलं जातं. विसरायचं नाहीये. 8-10 पैकी किती लोकांचे 8 बरोबर तर त्यांनी कमेंट करायचंय आणि जे काही मी लोकमान्य टिळक पुरस्काराबद्दल बोललो तर त्याचे उत्तर तुम्ही योग्य ते कमेंट करून सांगायचं आहे. भेटूयात पुढच्या सेक्शनमध्ये लवकरच.